नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला इयत्ता सहावीचा एक निबंध वाचून दाखवणार आहे. तर निबंधाचे नाव आहे मी झाड झालो तर. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, हे गाणे ऐकले की पावसाची आठवण येते. पण जून महिना संपत आला तरी अजून पावसाला सुरुवात झालेली नाही. वृक्षतोडीचा हा एक परिणाम आहे. एक दिवशी मी बागेत गेलो होतो. तेथे विविध प्रकारचे झाडे होती. ते पाहून मला असे वाटले की मी झाड झालो तर किती छान होईल. मी सर्वांना सावली देईन, पक्षी माझ्यावर घरटी बांधतील, प्राणवायू देईन, मी जमिनीची धूप थांबवेन. मी लोकांना एवढा उपयोगी येतो तरीही लोक झाडे तोडतात. हे पाहून मला खूप दुःख होते. पण मला कोणी तोडणार तर नाही ना, अशी भीतीही मला वाटेल. मी सर्व लोकांना सांगेल की झाडे लावा, झाडे जगवा व पर्यावरण सांभाळा, तरच तुमचे जीवन सुखमय होईल. धन्यवाद.